नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर लातूर पोलिसांनी आज पथसंचलन करून लॉंग मार्च काढला होता. दरम्यान उद्या होणाऱ्या गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने लातूर शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे कर्मचारी, होमगार्ड आणि SRPF च्या तीन तुकड्या तैनात राहणार असून यात एक DYSP, 9 police निरीक्षक, 48 पोलीस अधिकारी, 450 पोलीस अंमलदार, 300 होमगार्ड असा बंदोबस्त शहरातील चारही पोलीस ठाण्याअंतर्गत राहणार असून सर्वत्र चोख आणि तगडा बंदोबस्त राहणार आहे. याशिवाय डीजे वाजविणाऱ्या गणेश मंडळावर कारवाई होणार असून त्यासाठी वेगळे पथक नेमण्यात आले आहेत, त्यामुळे डीजेचा वापर करू नका असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी केले.
उद्या होणाऱ्या गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीने पथसंचलन करण्यात आलेलं आहे. किती पोलीस कर्मचारी उद्या या विसर्जनाच्या मार्गक्रमणावर राहणार आहेत? काय सांगाल?
लातूर शहर पोलीस दलाच्या वतीने गणेशोत्सवाच्या गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी माननीय लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण सर यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये एक DYSP, 9 PI, 48 police अधिकारी, 400 पोलीस अंमलदार आणि 350 होमगार्ड, तसेच SRPFचे 3 सेक्शन, एक RCP पथक असा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. हा सर्व बंदोबस्त लातूर शहरातील चारही पोलीस स्टेशन, विवेकानंद चौक, गांधी चौक, शिवाजीनगर आणि MIDC या चारही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तैनात केला जाईल. या सर्व बंदोबस्ताकडून उद्याच्या विसर्जनाच्या मिरवणुका आणि त्या अनुषंगाने होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत योग्य ती समन्वय राखणे आणि बंदोबस्त राखण्याची जबाबदारी आहे. सर्व पोलीस दलाचं ब्रीफिंग झालेलं आहे. आज या ठिकाणी पथसंचलन देखील माननीय अपर पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वात करण्यात आलेलं आहे. सर्व बंदोबस्तांना सूचना केलेल्या आहेत. उद्या जे डीजे वाजवतील त्यांच्यावर देखील कारवाई करण्याकरता पथकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. सर्व गणेश मंडळांना आवाहन असेल की आपण डीजेचा वापर टाळावा, अन्यथा आपल्यावर उद्या कायदेशीर कारवाई पोलीस दलाकडून निश्चित करण्यात येईल.
तर विसर्जन मार्गामध्ये CCTV वगैरे काही आपण लावण्यात आलेले आहे?
विसर्जन मार्गावरील महानगरपालिकेकडून एकूण 20 ठिकाणी जवळपास 32 CCTV cameras लावलेले आहेत. जे पूर्वीचे बंद होते असे कॅमेरे देखील आता महानगरपालिकेनं कार्यान्वित करून घेण्यात आलेले आहेत. तसेच जो विसर्जन मार्ग आहे तो उद्या वाहतुकीस बंदी करण्यात आलेला आहे, त्याबाबतचं नोटिफिकेशन देखील महानगरपालिकेनं जाहीर केलेलं आहे. सर्व जे शहरात येणारे नागरिक असतील, वाहनांवरून येणारे असतील, त्यांना आवाहन असेल की आपण जो विसर्जन मार्ग आहे, जो दयानंद कॉलेज गेट, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, गंजगोलाई, सुभाष चौक आणि त्यापुढे पटेल चौकापर्यंत जाणारा असा जो पूर्ण विसर्जन मार्ग आहे तो वाहतुकीकरता बंद करण्यात आलेला आहे. आपण त्या मार्गावरून वाहतूक करणे टाळावे.
लातूर शहरातील गणेश मंडळांना काय आवाहन करणार?
लातूर शहरातील गणेश मंडळांना आवाहन असेल की आपण दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने जो उत्सव साजरा करतात त्याच पद्धतीने यावर्षीचा देखील उत्सव साजरा करावा. आपलं लातूर सुरक्षित लातूर आणि ध्वनी मर्यादा राखून संयमित असं वाद्याचं वापर करून आपण उद्याचा गणेशोत्सवाची मिरवणूक सुरू करावी. यामध्ये डीजेचा वापर केल्यास आपल्या मंडळावर कारवाई करण्यात येईल, त्याकरता पथकाची देखील नेमणूक करण्यात आलेली आहे.
ध्वनी प्रदूषण वाढवण्यास किती वाजेपर्यंत परमिशन आहे सर?
उद्या 12 वाजेपर्यंत आहे रात्री.